बालभारती मराठी इयत्ता पहिली पान नंबर सात वरील सहा ठिपके जोड व गिरव. बघा या ठिकाणी बघ, गिरव व काढ. आता सगळ्यात पहिले आपण जो बघू हा आहे रस्ता. रस्ता जो असतो म्हणजे मार्ग, हा एकदम सरळ असतो. तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघा अशी सरळ रेष दिलेली आहे. अशा आपल्याला या ठिकाणी एक दोन तीन चार आणि परत मग एक दोन तीन चार पाच अशा रेषा ओढायच्या आहेत. आता आपण खाली सुद्धा या ठिकाणी रेषा ओढून घेऊ अशा. छान. आता त्यानंतर बघा एक झाड आहे आणि हे झाड कसं आहे, सरळ आहे. तर आपल्याला या ठिकाणी वरून सुरुवात करायची आणि खालपर्यंत रेष ओढायची. बघा या ठिकाणी वरून सुरुवात केली आणि खाली रेष आलेली आहे. इथे सुद्धा वरून अशी अशा पद्धतीने आपल्याला वरच्या बाजूकडून सुरुवात करून खाली रेषा आणायच्या आहेत. या रेषा झाल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला अशा रेषा ओढायच्या आहेत इथपर्यंत. तर खाली आपण रेषा ओढू, सरळ रेष ओढायची आहे आपल्याला.
छान. आता बघा आपल्याला आता बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहे, एक सीडी. आता सीडीवरून आपण वरून खाली सुद्धा येऊ शकतो आणि वर सुद्धा आपण जाऊ शकतो. तर आपल्याला या ठिकाणी दोन रेषा ओढायच्या आहेत. वरच्या बाजूने सुरुवात करायची आणि खाली शेवट करायचा, आणि खाली सुद्धा वरच्या बाजून सुरुवात करून खाली शेवट करायचा. या आहेत आडव्या रेषा. छान. आता या खालीच्या रेषा, खालील रेषा आडव्या. तर या ठिकाणी आहे सर्कल. आता या ठिकाणी आहे सर्कल. सर्कल म्हणजे गोल. आता आपल्याला गोल रेषा, गोल जे आहे हे गोल आपल्याला या ठिकाणी वर काढल्यानंतर इथे परत खाली सुद्धा काढायचं आहे. छान. आता आहे आता आहे चंद्रकोर. अशा पद्धतीनं आपल्याला याला सुद्धा काढायचं आहे. चला काढा मग.
छान, शाब्बास. अशा प्रकारे आपल्याला याचा सराव आपल्या वहीमध्ये देखील करायचा आहे. धन्यवाद.